नमस्कार, मी शर्वरी. लोकसभा निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी जाहीर होत नसल्याच्या व ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली जात असल्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील यांनी आज सांगलीत वसंतदादा गटाचा मेळावा घेतला. तत्पूर्वीच त्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर प्रसंगी लोकसभा निवडणूक लढवू अशी घोषणाही काही ठिकाणी केली आहे. सायंकाळी झालेल्या मेळाव्यास कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी होती. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी आक्रमकपणे आणि त्वेषानं आपल्या भूमिका मांडल्या. आम्ही माघार घेत आहोत असा कुणाचा समज असेल तर तो पूर्ण चुकीचा आहे. काँग्रेस उमेदवारी द्यावी, काँग्रेसला उमेदवारी द्यावी, दिली तर आम्ही सांगलीची जा जागा लढवणारच आहोत, आम्ही पळपुटे नाही. मात्र जरी उमेदवारी नाही दिली तरी कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर प्रसंगी ही निवडणूक लढवू असा काहीसा आविर्भाव विशाल पाटील यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता, असं त्यांनी बऱ्याच ठिकाणी बोललंही आहे. एकूणच या मेळाव्याच्या निमित्तानं वसंतदादा गटामध्ये चैतन्य निर्माण झाल्याचं दिसून येत होतं. या मेळाव्याला काँग्रेसच्या वसंतदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी माजी मंत्री प्रतीक पाटील, श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेष नारायणाला सांगितलं भूतलावर जा, कुणाला त्रास देऊ नको.
एकूणच या ठिकाणी विशाल पाटील यांनी जर लोकसभा निवडणूक लढवली तर खरंच रंगतदार अशी निवडणूक या ठिकाणी होईल.
शेष नारायण म्हणजे भला मोठा नाग. शेष नारायणाला सांगितलं भूतलावर जा, कुणाला त्रास देऊ नको. शेष Narayan.
Bureau report.